हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान, सुखाचा आणि आनंदाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. त्याचबरोबर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. मकर संक्रांतीपासून रथसप्तमीपर्यंत प्रत्येक घरी हळदी कुंकू केलं जातं. हळदी कुंकू करत असताना आपण वाण सुद्धा देत असतो. तर बघा, ज्यांची पहिली संक्रांत असते म्हणजे ज्या मुलीचं नवीन लग्न झालेलं असतं तर त्या त्यांचं पहिलं हळदी कुंकू या वर्षी असणार आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी एक अतिशय महत्त्वाची माहिती सांगणार आहे. हळदी कुंकू करताना चुकून सुद्धा आपल्याला अशा काही वस्तू वाण म्हणून द्यायच्या नाही आहेत. त्याचप्रमाणे शास्त्रानुसार काय वाण द्यावे आणि त्याच्यासोबतच ज्यांची पहिली संक्रांत आहे आणि त्यांनी वाण म्हणून कोणती वस्तू द्यायची आहे किंवा हळदी कुंकू कसं करायचं आहे याबद्दलची संपूर्ण माहिती तुमच्यासोबत मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. तर बघा, यावर्षी आपलं हळदी कुंकू जे आहे तर ते सोळा फेब्रुवारीपर्यंत असणार आहे, कारण सोळा फेब्रुवारीला रथसप्तमी आहे. तर मकर संक्रांतीपासून रथसप्तमीपर्यंत हळदी कुंकू हे केलं जातं आणि म्हणून आपल्याला कोणताही एक चांगला दिवस शोधून त्या दिवशी हळदी कुंकूचा कार्यक्रम हा करायचा आहे. हळदी कुंकू का केलं जातं तर बघा, पूर्वीच्या महिला घरातील कामासोबत शेतातील कामं करायच्या आणि आयुष्यामध्ये फक्त चूल आणि मूल आणि शेत हेच त्यांच्या अवतीभोवती फिरत होतं. त्यामुळे अशा वेळेला थोडा वेळात वेळ काढून महिलांची एकमेकांशी भेट व्हावी म्हणून हळदी कुंकूचा कार्यक्रम हा केला जायचा आणि त्या निमित्ताने या सोहळ्यातून संस्कृतीचे संवर्धन व्हावे, एकमेकांचे जे विचार आहेत तर त्यांची देवाणघेवाण व्हावी आणि जीवाचे प्रेम आणि मैत्रीचे संबंध घट्ट करण्याच्या निमित्ताने हे हळदी कुंकू जे आहे तर ते केले जाते. हळदी कुंकू म्हणजे काय तर हळदी कुंकू म्हणजे स्त्रीमधली आदिशक्ती, आदिशक्तीची पूजा करणं होय. तर पहा, सर्वप्रथम आपल्याला हळदी कुंकू करताना कोणत्या वस्तू या वाण म्हणून अजिबात चुकून सुद्धा द्यायच्या नाहीयेत. तर पहिली आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे हळदी कुंकूला जेव्हा आपण स्त्रियांना बोलवत असतो तर बोलवल्यानंतर आपण प्लास्टिकच्या ज्या वस्तू आहेत तर त्या आपल्याला अजिबात वाण म्हणून द्यायच्या नाही आहेत. मग ते प्लास्टिकचे बाउल असतील, प्लास्टिकचे डबे असतील, प्लास्टिकचे चमचे असतील किंवा कुठल्याही प्रकारचा प्लास्टिकचा आयटम असेल तर तो तुम्हाला चुकून सुद्धा वाण म्हणून देता येणार नाही आणि वाण म्हणून तुम्हाला तो घ्यायचा सुद्धा नाहीये. वस्तू वाण दिल्या, अशा प्रकारची वस्तू जर आपण वाण दिले तर त्याचं कुठलंही फळ आपल्याला प्राप्त होत नाही आणि त्यामुळे आपल्याला प्लास्टिकची वस्तू जी आहे तर ती वाण म्हणून अजिबात द्यायची नाहीये. यानंतर पुढची वस्तू ती म्हणजे कुठली तर धारदार ज्या वस्तू असतात, जसं की चाकू असेल, सुरी असेल किंवा इतर कुठल्याही प्रकारच्या ज्या किसण्या असतील, तर अशा धारदार ज्या गोष्टी आहेत किंवा धारदार जे भांडं आहेत तर ते भांडं किंवा ती वस्तू आपल्याला वाण म्हणून द्यायची नाहीये. ज्या वस्तूंना किंवा ज्या भांड्याला धार असते तर अशा सगळ्या वस्तू आपल्याला वाण म्हणून द्यायच्या नाही आहेत. तर या ज्या दोन वस्तू तुम्हाला मी सांगितलेल्या आहेत तर त्या चुकून सुद्धा आपल्याला हळदी कुंकू करता वाण म्हणून देता येणार नाहीत. आणि तर आता कोणत्या वस्तू आपल्याला वाण म्हणून द्यायच्या आहेत तर पहा, तुम्ही त्या धार्मिक गोष्टीच्या असतील, धार्मिक वस्तू तुम्ही दान म्हणून जास्तीत जास्त करण्याचा प्रयत्न करा किंवा सौभाग्याचं जे लेणं असतं मग ते कुंकू असेल, हळद असेल, टिकलीचे पॅकेट्स असतील किंवा हिरव्या बांगड्या असेल, आरसा असेल, कंगवा असेल, अशा प्रकारच्या वस्तू तुम्ही स्त्रियांना वाण म्हणून देऊ शकता. त्यानंतर तुम्ही पूजेचं साहित्य जे असतं तर ते सुद्धा तुम्ही देऊ शकता. जे अध्यात्माचं साहित्य असतं ते सुद्धा तुम्ही देऊ शकता. आता पूजेच्या साहित्यामध्ये जसं की धूप झाली, अगरबत्ती झाली, कोणतंही एखादं धार्मिक पुस्तक असेल, आध्यात्मिक पुस्तक असेल, तर बघा आपल्या श्री स्वामी समर्थांचं नित्यसेवेचं पुस्तक असेल किंवा स्वामी चरित्र सारामृतासारखे जे ग्रंथ आहेत, गुरुचरित्रासारखे जे ग्रंथ आहेत तर ते सुद्धा तुम्ही वाण म्हणून देऊ शकता. दुर्गा सप्तशती देऊ शकता, मल्हारी सप्तशती सुद्धा वाण म्हणून तुम्ही देऊ शकता. त्याचबरोबर तुम्ही पूजेच्या साहित्यांमध्ये जे काही कापूर असेल तर त्या वस्तू सुद्धा तुम्ही देऊ शकता. तुमच्या यथाशक्तीनुसार तुम्हाला जे काही शक्य असेल तर हे तुम्हाला वाण म्हणून या वस्तूंपैकी एक गोष्ट तुम्हाला द्यायची आहे. त्यानंतर ज्यांची पहिली संक्रांत आहे तर त्यांनी अशी कोणती वस्तू वाण म्हणून द्यायची आहे, तर ज्यांची पहिली संक्रांत आहे, ज्या स्त्रियांचं आत्ताच लग्न झालेलं आहे आणि त्यांची पहिलीच ही मकर संक्रांत आहे किंवा संक्रांत आहे, तर अशा वेळेला हळदी कुंकूचे जे करंडे असतात, हळदी कुंकूचे करंडे आपल्याला वाण म्हणून द्यायचे आहेत. सिंगल करंडा जो असतो तर तो द्यायचा नाहीये. हळदी कुंकू असे जे दोन सोबत असतात असे हळदी कुंकूचे एकत्रित करंडे आपल्याला वाण म्हणून द्यायचे आहेत. आणि वाण देताना आपल्याला सर्वप्रथम त्याच्यामध्ये हळदी कुंकू थोडं थोडं भरायचं आहे आणि हे भरलेले डबे हळदी कुंकवाचे आपल्याला वाण म्हणून द्यायचे आहेत. त्यामुळे अखंड सौभाग्य आपल्याला प्राप्त होत असतं आणि त्याचं फळ सुद्धा आपल्याला नक्कीच मिळत असतं. त्यामुळे ज्यांची पहिली संक्रांत आहे त्यांनी आवर्जून हळदी कुंकवाचे करंडे आपल्याला वाण म्हणून द्यायचे आहेत आणि पुढील पाच वर्ष जे सौभाग्याच्या वस्तू असतात तर त्याच तुम्हाला वाण म्हणून द्यायच्या आहेत. आता पहिल्या वर्षी तुम्ही हळदी कुंकवाचा करंडा दिला तर दुसऱ्या वर्षी तुम्ही हिरव्या बांगड्या देऊ शकता, तिसऱ्या वर्षी तुम्ही आरसा किंवा कंगवा देऊ शकता, त्यानंतर तुम्ही टिकल्याचं पॅकेट्स देऊ शकता. तर असं ज्या काही सौभाग्याच्या वस्तू आहेत तर त्या वस्तू तुम्हाला पुढील पाच वर्ष वाण म्हणून द्यायच्या आहेत.
तर आता सहाव्या वर्षी तुम्ही कुठल्या गोष्टी वाण देऊ शकता, मग त्यामध्ये तुम्ही स्टीलची भांडी देऊ शकता, तांब्याची भांडी देऊ शकता. तर अशा पद्धतीचे तुम्ही वाण हे देऊ शकता. तर अशा पद्धतीने आपल्याला हळदी कुंकू करताना ज्या वस्तू तुम्हाला सांगितलेल्या आहेत तर त्याच द्यायच्या आहेत आणि ज्या वस्तू तुम्हाला द्यायच्या नाहीत म्हणून सांगितलेल्या आहेत तर त्या तुम्हाला चुकून सुद्धा द्यायच्या नाही आहेत. तर चला, झालेली सेवा ही मी स्वामी महाराजांच्या चरणी रुजू करते. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.